तर बघा, काय माहिती आहे, ज्या शिक्षकांना वित्त विभाग जीपकडून भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झाला आहे त्यांची सप्टेंबर 2025ची नियमित भविष्य निर्वाह निधी कपात व आदेशला झाल्यापासून प्रलंबित असलेले 1 असे 2 महिन्याची कपात करण्यात यावी व ज्यांना भविष्य निर्वाह निधी क्रमांक प्राप्त झाला नाही त्यांची कपात करण्यात येऊ नये. या कार्यालयाचे असं निर्देशन झालं आहे की कार्यालयाची कोणती रजा मंजूरशिवाय रजा कालावधीमध्ये वेतन काढण्यात येत आहे. त्यामुळे यापुढील प्रलंबित वेतन पूर्वपरवानगी शिवाय शालार्थ प्रलंबित टाकण्यात येऊ नये. यानंतर विनापरवानगी ब्रोकन पिरियड टाकल्यास सदर देयके रिजेक्ट होतील. वेतन देयकाच्या हार्ड कॉपी ह्या दिलेल्या कालावधीमध्येच कार्यालयात सादर कराव्या. वारंवार काही शाळांचे मुख्याध्यापक वेतन देयकाच्या हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्यास विलंब करत आहे. यानंतर ज्या शाळांच्या हार्ड कॉपी कार्यालयात दिलेल्या कालावधीमध्ये प्राप्त होतील त्यांच्या शाळांचं वेतन देयक जिल्हास्तरावर सादर करण्यात येतील. वेतन देयकाच्या हार्ड कॉपीसोबत यथोचित प्रमाणपत्र सादर करण्यात येत आहे. त्या प्रमाणपत्रावर त्या शाळांच्या कार्यालयात प्रत्येक शिक्षकाची स्वाक्षरी असल्याशिवाय देयके स्वीकारले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच प्रतिनियुक्तीवर असलेल्या शिक्षकांची उपस्थिती प्रमाणपत्राशिवाय सदर शिक्षकांचे वेतन काढण्यात येऊ नये. निलंबित शिक्षकासंदर्भात ते कुठल्या प्रकारचा उद्योगधंदा करत नसल्याचं प्रमाणपत्र मुख्याध्यापक स्तरावर प्राप्त करून घेऊनच उदरनिर्वाह भत्ता अदा करावा. 30 दिवसाच्या वर रजेवर असलेल्या शिक्षक कर्मचाऱ्याला वाहन भत्ता अदा करू नये. जिल्हा कार्यालयाकडून विहित केलेल्या दिनांकास ऑनलाईन देयके यापुढे प्राप्त न झाल्यास DDO 2 प्राप्त असलेले देयके DDO 3ला पाठवण्यात येतील व या विलंबास DDO 1 मुख्याध्यापक म्हणून संबंधित मुख्याध्यापक यांच्यावर जबाबदार निश्चित करण्यात येईल. कार्यालयाच्या असे निर्देशन झाले की ज्या शिक्षकांनी प्राथमिक शिक्षक सोसायटी तथा कार्यालयाकडून हमी घेतलेल्या बँकांची कपात संबंधित सोसायटी बँकेच्या मागणी पत्रानुसार कपात करण्यात येत नाही. त्यामुळे संबंधित पतसंस्था बँक हे वारंवार या कार्यालयास पत्रव्यवहार करत आहेत, तर यापुढे संबंधित पतसंस्था बँकेच्या मागणीपत्रानुसार संबंधित शिक्षकाची कपात करण्यात यावी. असं न दिसून आल्यास संबंधित शाळेचे देयके DDO 2वरून कोणती पूर्वसूचना देता रिजेक्ट करण्यात येतील व या संबंधित शाळेचे मुख्याध्यापक हे सर्वस्वी जबाबदार राहतील याची गंभीर नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.